रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त ना, मजेत? तर सकाळी सकाळी आज म्हटलं चला एक थोडीशी रेसिपी पण म्हटलं आज तुमच्यासोबत शेअर करावा, पण थोडीशी गडबड झाली आहे, तर पुढे जाऊन तुम्ही नक्कीच बघा. आज तर हे पहाटे सकाळी लवकरच निघणार होते, तर आज आहे पालखी, तर त्यामुळे पहाटे लवकरच ऑफिसला जायला निघणार आहे. तर मी शेवग्याच्या शेंगांची भाजी त्यांच्यासाठी करते. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी लसूण वगैरे हिरवी मिरचीचं वाटण काढायला घेतलं आणि तेवढ्यातच पालखीचे वारकरी जे आहे ते आलेले होते. तर बघते तर गेटला लॉक होतं. त्यानंतर मी गेटचं लॉक खोललं आणि बाहेर आले तर खूप छान वाटतं यार. हे म्हणजे मी रिअली मी माझं स्वतःचं सेल्फ सांगते की मला ना खरंच खूप प्रसन्न वाटतं आणि खरंच जे वातावरण आहे ना एकदम प्रसन्न होऊन जातं. आणि सकाळी सकाळी बघू शकताय पाऊस सुद्धा छान असं भरपूर पडलेला आहे, रात्रभर पाऊस पडत होता आणि पहाटे पहाटे बघू शकताय वारकरी आलेले होते. सो यांना लवकर जायचं होतं, त्यामुळे मी पटकन डबा करायसाठी यांना म्हटलं तुम्ही व्हिडिओ शूट करा आणि वारकरी जे आहे त्यांचं स्वागत केलं त्यांनी छानपैकी. आणि रात्रभर त्यांनी सगळ्यांनी स्वयंपाक केला. त्यांचे रिलेटिव्ह भरपूर असतात, तर त्यामुळे आमची जायची काही वेळ येत नाही. पण मला जर खरं खरंच बोलवलं ना तर मला ह्या गोष्टीत खरंच खूप उत्साह आहे आणि मी आवडीने खरंच जाऊ पण शकते. मला फार आवडतं असं, पण गरज पडत नाही कारण की त्यांचे रिलेटिव्ह भरपूर असल्यामुळे. तर तिथं बघू शकताय आमच्या समोरच्या ज्या मावशी आहे ते सगळे फुगड्या वगैरे खेळतात. तर ते बघत बघत आहे ना मला तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करायची <laughs> थोडीशी गडबड झाली इथे, तर मी विसरूनच गेले. ते वाटण जे केलेलं होतं ना ते वाटणातच मी ती भाजी केलेली होती आणि थोडंसं शेंगदाणे आणि तीळ भाजून जसं जे कूट म्हणतो ना आपण, तर तो कूट मी त्यामध्ये ऍड केला होता. आणि अशा प्रकारे ती अशी भाजी यांना हिरवी न्यायची होती ऍक्च्युली, तर त्यामुळे आज अशी भाजी केली होती. आणि चपात्या आणि भाकर पण टाकून घेतली होती कारण की पालखी बघायला जायचंय, तर त्यामुळे मम्मीची भाकर सुद्धा मी सकाळीच पहाटे टाकून घेतली. आणि आता यांचा टिफिन जो आहे तो पॅक करायला घेते. तर यांना आवाज मारला मी आधी, त्यांना म्हटलं तुम्हाला जितकी हवी तितकी भाजी न्या. हे मला म्हणतात तो तू जास्त बांधून देते. आता शेवटी बायकोचं प्रेम <laughs> यांना कसं कळणार माझं बायकोचं प्रेम. तर मी थोडंसं कसं होते एक्स्ट्राच बांधते आणि कधी कधी एक्स्ट्रा चपाती देते आणि ते म्हणतात जात नाही, तर तुम्हाला फक्त दोनच, त्यांना दोनच चपात्या लागतात. आणि त्यानंतर भाजी त्यांना म्हटलं मग तुम्हीच शेवटी या, कारण की माझं कसं प्रेम होतं जातं, त्यामुळे मी थोडीशी एक्स्ट्रा एक एखादा चम्मच वरतीच टाकून देते. तर त्यामुळे त्यांना म्हटलं तुम्हीच या. साहेब बघू शकताय भक्त पुंडलिकासाठी मस्त सॉन्ग असे देवाची गाणी जी आहे ते म्हणत होते आणि चालू पण होती देवाची गाणी. सकाळी सकाळी जो वातावरण आहे ना इतकं छान होतं ना, प्रसन्नमय. सो फायनली आता टिफिन वगैरे मस्त पॅक करून देते. तर इतर वेळी हे म्हणजे रोज डेली त्यांच्या असतात तर दोन चपात्याच नेतात आणि थोडीशी भाजी नेतात. पण आज यांचे मित्र जे आहे त्यांच्या सोबत जे नेहमी जातात उंडे भाऊ, तर त्यांचे मिसेस सुद्धा ऑफिसला कामाला जातात. तर त्यामुळे कसं होतं त्या लवकर जातील, पालखीमुळे रस्ते जाम असतात, तर त्यामुळे त्यांच्यासाठी सुद्धा एक्स्ट्रा एक चपाती मी ऍड करून दिलेली आहे. तर आता टिफिन मस्त फायनली पॅक करून ठेवून देते, कारण की भाजी थोडीशी गा गरम आहे, तर त्यामुळे थोडंसं लगेच झाकण वगैरे लावणार नाही. आणि तीन डबे असतात त्यांचे, एका डब्यामध्ये मी दरवेळेस कसं होतं काकडी बीट वगैरे असं सॅलड तयार करून देत असते. सध्या आता काकडी बीट वगैरे नाहीये, तर कलमी कैरी होती तर सगळ्यात बेस्ट आहे, खूप छान लागते. तर ती अशी बारीक कट करून द्यावी लागते त्यांना, मोठे मोठे नाही आवडत त्यांना, ते बारीक कट करून दिली की म्हणजे कसं एक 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 छान असे खाता येते. तर फायनली ते टिफिन आता मस्त पॅक करून झालेला आहे मस्त. आणि तुम्हाला झाकण इथं चिरलेलं दिसेल, ते थोडंसं माझ्याकडनं झालेला होता, थोडासा घोळतो, तर काय हरकत नाही. आता फायनल टिफिन पॅक करून झालेला आहे. इथे एका साईडला चहा ठेवलेला आहे. तर मम्मी त्यांनी जे वारकरी आहेत ना तर त्यांना घरात बोलवलेलं होतं चहा वगैरे देण्यासाठी. सो इथे मी चहा वगैरे बनवून वारकरी लोकांना पण दिला आणि यांना सुद्धा दिला. आणि त्यानंतर मग हे ऑफिसला जायला निघाले.
हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर आज आहे पालखी आणि खरंच खूप छान आ हे चाललेत ऑफिसला, तर यांचा टिफिन करून दिलेला आहे. दरवेळेस पण मला खरंच खूप अपसेट पण वाटतंय, पण मी तरी ब्लॉग शूट करणार आहे, कारण की दरवेळेस कसं हे सोबत असतात, आम्ही सोबत पालखीचं दर्शन घेतो. ह्यावेळेस हे चाललेत कामाला, ते म्हटले मग पुढच्या वेळेस मला सुट्टी घ्यायची आहे, माहीचं लग्न आहे त्यामुळे सुट्टी घ्यायची आहे, तर त्यासाठी हे म्हटले मी आता कामाला जातो, सुट्टी काढत नाही, सुट्टी नाही घेऊ शकत, कारण की आज आहे फ्रायडे आणि डेट काय आहे आज, हां वीस जून आहे आज आणि फ्रायडे आहे. तर हे म्हटलं मी सुट्टी नाही घेऊ शकत, कारण की मग उद्या सॅटर्डे संडेचा पण मग पडून जातं, तर त्यामुळे ते चालले आहेत ऑफिसला, लवकरच निघतायत, सात वाजलेले आहेत, सात वाजता मी लवकरच उठले होते डबा करायला. तर त्यांना शेवग्या शेंगाची भाजी तुम्ही बघितली, थोडीशी गडबड झाली, मी ना काय झालं केलं बाकीचं सुरुवात केली होती रेसिपीची, पण नंतर ना टाकायच्या वेळेस आहे ना मी मोबाईल विसरूनच गेले घ्या घ्यायचं हातामध्ये, तर ती थोडीशी गडबड झाली, पण तरी तुम्हाला बऱ्यापैकी समजलीच असेल, सोपीच आहे भाजी. तर आता ते फायनली निघतायत आणि आमच्या घरामध्ये वारकरी बसलेले आहेत. मम्मी त्यांनी त्या मी चहा बनवून दिला आणि मम्मी त्यांनी त्यांना दिला चहा. तर ते वारकरी लोक गेले की हे पण आता निघतायत, नि गेलेच असतील बहुतेक, कारण की वेळ होतोय, कारण की रस्ता ना काय होतो सकाळी पहाटे पाच वाजेपासून फुल जाम होऊन जातो, म्हणजे रस्त्यामध्ये ना गाडी जाऊ शकत नाही. पण आता बघू साईड साईडने जातात की कसे जातात माहिती नाही, कारण की अजिबात जागाच नसेल तिकडे जायला. आणि आता हे सगळे गेलेत की त्यानंतर मी पटकन फ्रेश होते, रात्री केसांना ऑइलिंग केली होती आणि केस वगैरे धुवून घेते स्वच्छ आणि पालखीचं बघू दर्शन घ्यायला लवकरच निघावं लागेल. तर सीमाताई म्हणतायत तनुला नऊवारी घालणार आहे, तर शिवण्याला घालावं लागेल, शिव तनुकडं जे आहे ते रेडीमेड आहे आणि शिवण्याला घालावं लागेल. तर बघूयात कसं होतं माहिती नाही आहे. ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू करत राहा, बघत राहा, नेहमीप्रमाणे छानच ब्लॉग होईल. तर चला.
सो इथं वारकरी लोकांना बघू शकते किती पावसा पाण्यामध्ये चालावं लागतं बिचाऱ्यांना यार, खरंच लय वाईट वाटतं. इतके पाऊस आणि त्यांनी सगळ्यांनी रेनकोट घातलेले आहे आणि रामकृष्ण हरी माऊली रामकृष्ण हरी असा जप करत ते भाव एकदम श्रद्धेने असे मस्त चालतायत. आणि बघू शकता याच्यामध्ये सगळे सगळे मोठे असे वयस्करच लोक आहेत, यंग कोणीच नाहीये बरं का.
आणि पालखीमध्ये बघू शकता सगळे जे वारकरी आहेत ना, तर त्यांना ते जेवणाची सोय केलेली होती, तिथे ते जेवण वगैरे करतायत. इथे भाऊंनी पण हेल्प केली, म्हणजे इथे भाऊ सुद्धा होते आमचे संतोष भाऊ इथं वाढण्यासाठी. तर आता ही लास्टची जेव्हा शेवटची जी पंगत होती ते सगळेजण जेवायला बसलेले होते. इथं कीर्तनाचं त्यांचं देवपूजा वगैरे झाली. सुरुवातीला सकाळी पहाटेपासून रात्री सुद्धा कीर्तन होतं, रात्री सुद्धा आलेले होते सगळे वारकरी आणि कीर्तन वगैरे छान झालं रात्री. आणि सकाळी सुद्धा पहाटे कीर्तन वगैरे छान झालं आणि वारकरी जेवण करून आपल्या आपल्या दिंडीमध्ये चालले गेलेत.
रामकृष्ण हरी माऊली. तर आज मस्त छान असा ब्लॉग होणार आहे, ब्लॉग बघत राहा. तर जसं की मी तुम्हाला दाखवलं, पालखी वारकरी आलेले होते, वारकऱ्यांचं जेवण वगैरे झालेले. संतोष भाऊ गेलेले होते वाढायला, दरवेळेस हे असे काही जातात आणि पण मला आम्हाला लेडीज लोकांना जाणं शक्य होत नाही, कारण की कसं होतं तिकडं भरपूर त्यांचंच फॅमिली मेंबर्स भरपूर इतके आहेत ना, तर त्यामुळे आमचं जाणं शक्य होत नाही. तर तर भाऊ भाऊन त्यांनी वाढून आले तिकडे सगळे वारकरी लोकांना जेवण वगैरे छान प्रॉपरली व्यवस्थित झालेलं आहे आणि तुम्ही बघितलंच असेल. आणि त्यानंतर आज मी यांना खरंच मिस करते, कारण की हे यांना पुढं सुट्ट्या वगैरे नाही भेटणार, तर म्हणजे कसं सुट्ट्या काढायच्या आहेत, तर त्यामुळे हे घरी नाही आहेत, तर थोडंसं एक वेगळंच वाटतंय. आणि पाऊस खूप पडतोय, नेमका आज व्लॉग कसा होतो काय माहिती नाही आहे. लाईटसुद्धा गेलेली आहे. माझं घरातलं ऑलमोस्ट सगळं काही व्यवस्थित छान आवरून झालेलं आहे. लवकर उठल्यामुळे झालं खरं तर ते आज लवकरच उठते रोज, पण आज नेहमीपेक्षा थोडंसं लवकरच उठले होते, कारण की यांना लवकर जायचं होतं म्हणून. तर आता मम्मी गेलेले आहेत, इथं वारकरी लोक आलेले होते ना, तर ते वारकरी लोकांसोबत ते पुढं चालत गेलेले आहेत दिंडीमध्ये. तर थोडंसं तिकडून परत येतील त्या रिटर्न आणि त्यानंतर मग आपली मेन पालखी येईल ना, तर त्या त्याच्या दर्शनासाठी आपल्याला जायचंच आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा, खूप छान असा आनंदमयी सोहळा होणार आहे, खूप छान वाटतंय आणि प्रसन्न वाटतं खरंच जेव्हा पालखी येते ना, आपल्या इथनं येते मेन म्हणजे. आणि त्याचं ते दर्शनासाठी लांबून लांबनं का असे ना, पण त्याच्या दर्शनासाठी ना ती आतुरता असते ना, ती खरंच खूप छान वाटते. कारण की आपल्या इथून जाते तर मग लांबनं का असे ना, तर ते दर्शन झालंच पाहिजे. त्यासाठी आम्ही इतकी धावपळ सकाळचे सगळे कामं उरकून घेतो आणि सगळेजण आमचे सगळेतले सगळेजण अख्खे पूर्ण बस स्टॉपला राहतात आणि खरंच खूप छान वाटतं, आनंदमय सोहळा असतो, खरंच खूप मस्त वाटतं. तर आता चला, तर झालं शक्य तर मी तुमच्यापर्यंत सगळं पोहोचवेलच. पाऊस फक्त नको यायला त्यावेळेस. आता सध्या चालू आहे थोडा थोडा पाऊस, तर वारकरी लोकांना देवाला म्हणा, माऊलीला म्हणा, प्लीज प्लीज पाऊस नको पडू देऊ, तुझे भक्त तुझ्याजवळ येत आहेत, तर थोडंसं आभाळ आकाश मोकळं राहू द्या, त्यांना मग चालायला प्रॉब्लेम येतो. फायनली ऊन पडलेलं आहे, मस्त आभाळ मोकळं झालेलं आहे. तू जेवली का? नाही जाऊ दे आता, जेवण नको, पालखीच दर्शन आल्यानंतर जेवण करेल. श्रुती आली तिकडनं जेवण करून. काय लापशी आहे का मग?
डाळ भात आहे, पनीरची भाजी, पुरी आणि बालुशाही.
हां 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 का? नाही नको.
भाजी लय भारी.
हां हो ना, ठीक आहे, जाऊ दे. आईने आई जेवली का?
चालू आहे पण जा.
नाही नको, मला जेवण नको अगं, नाही अजून नको, उपास नाही आहे, पण पालखीचं दर्शन करून आल्यानंतर मग जेवण.
का? उपास आहे?
तोंड बघते. <laughs> पप्पा पण जेवले का?
नाही, पप्पा वरती.
ठीक आहे.
पप्पा तसं.
सो फायनली मी झाले आहे रेडी. तर बघू शकते साडी वेअर केलेली आहे. ही साडी जे टिकटॉकचे व्हिडिओ बघत असेल त्यांना माहिती असेल किती जुनी साडी यार, अजूनपर्यंत मी वापरते आणि मला नाही सोडू वाटत, फेकू पण नाही वाटत आणि काहीच करू वाटत नाही. जुन्या साड्या असल्या ना जरा बरं वाटतं. तर हा माझा फेवरेट पण कलर आहे, मला फार आवडतो हा कलर. आणि साडीचे जे सूत आहे ना हे सुद्धा मला प्रमाणाच्या बाहेर आवडतं. म्हणजे अशा सूतच्या साड्या ज्या आहेत ना कॉटनच्या, परत त्या म्हणजे नाही का काय म्हणतात त्याला गड्या, फुगणाऱ्या साड्या नाही आवडत. म्हणजे नाही का अशा ज्या एकदम मस्त व्यवस्थित बसतात ना. आता हे बघा किती छान अशी सेट झालेली आहे, प्रेस करायची गरज पडली नाही आणि मस्त वाटते. ॲक्च्युली ही माहिती आहे का, ही नऊवारी साडी होती. माझ्या मम्मीने नाही का लग्नात कुणाला तरी देण्यासाठी आणली असेल बहुतेक, माझ्या भावाच्या लग्नाच्या वेळेस, म्हणजे पहिला भाऊ नाही का तो पाठीचा, विशालच्या लग्नाच्या वेळेस, तर ती कोणाला तरी द्यायला आणली होती नऊवारी साडी. तर ती एक शिल्लक राहून गेलेली होती बहुतेक, एक्स्ट्रा आलेली होती का काय माहिती नाही. आणि माझा नेमका फेवरेट कलर होता, मम्मीला म्हटलं मला देऊन टाक. मम्मी म्हणे तू नऊवारी नाही घालणार बरे, मला कोणाला तरी चालून द्यायला नाही का. मग मी म्हटलं नाही नाही मला पाहिजेच म्हटलं नाही का. मी मी काय केलं, त्याचा एक ब्लाऊज पीस आहे ना एक साईडने कट करून घेतला आणि त्यानंतर वापरली. मिऱ्या तरी भरपूर पडतात तिच्या, पण मला फार आवडते. तर ब्लाऊज मी याच्यावर शिवलेलं नाही आहे एक्स्ट्रा, म्हणजे कुठलाही यूज करून घेते. बघा आता हे बघ, माझी आता मागच्या भावाच्या लग्नाच्या वेळेस मी बघा येल्लो साडी घेतलेली होती ना, तर त्याच्यावरचं हे ब्लाऊज आहे. तर बघा परफेक्ट, एकदम परफेक्ट मॅच झालेला आहे, काही वाटतही नाही वेगळं आगळं. तर आता मी झाले आहे रेडी, बघूया. आणि ऊन पण छान पडलं आहे, मस्त फ्रेश पण वाटतंय. चला व्यवस्थित दर्शन तरी होईल, काही प्रॉब्लेम येणार नाही, पाऊस पण पडणार. तर देवाच्या कृपेने पाऊस थांबलेला आहे. काय ओरडतोय काय माहिती मुलगा आमच्या शेजारचा आहे. तर देवाच्या कृपेने पाऊस पण थांबलेला आहे, छान वाटतंय. आणि मी रेडी झालेले आहे, श्रुता रेडी झालेली आहे आणि लाईट अजून आलेली नाही आहे. तर आता सीमाताई संतोष भाऊ रेडी होतील, त्यानंतर मग आम्ही निघू पालखीचं दर्शन करण्यासाठी. तर तुम्ही पण चला आमच्याबरोबर, मस्त आनंदमय सोहळा आहे. हां
पप्पा बोलताय तुम्ही डेक्कनपर्यंत जाणार आहे.
हां हां तू येणार आहे?
खरं? नाही.
मी तर येणार.
नाही नाही मी मी मला ना मला म्हणजे मी माझं किती बघा, माझं एक आहे बरं का, मी म्हणजे माझं मला माझी तब्येत जरी बरी नसली ना, पण मी ना एन्जॉयचे मुमेंट्स आहे ना ते कधीच सोडत नाही.
कलर चूज कर, कलर चूज कर.
मी कुठेही असो ना काही असू दे, मी एन्जॉय करायचं सोडतच नाही. मी तो क्षण आहे ना पूर्णपणे जगून घेते, हा असा माझा स्वभाव आहे. तर माझा पाय जरी दुखले ना तरी हा जो क्षण आहे ना म्हणजे पालखीचा, एक असा उत्साह, असा एक मनामध्ये एकदम वेगळीच फिलिंग येते, एकदम उत्साह वाटतो.
बटर घे मॅगी.
आणि ते म्हणतो ना देवाच्या भक्तीने आपण चालत राहतो चालत राहतो नाही का. पुढे जाऊन मला तर अशी इच्छा आहे की ए स्पायडर बघ श्रुती, तो स्पायडर बघ केवढा मोठा आहे.
घाबरले ना मी काकू.
अगं हा ना, पण तो मोठा आहे. तर स्पायडर आलेला आहे. हा तर मी काय म्हणत होते, मला फार आवडतं.
ए हाडू येड्या, निघ इथून.
नको शिव शिव नको नको मारायचं नसतो, जाईल तो आपण.
आपल्याला चावल्यावर आपल्याला. मम्मी ऐक, ते
ते नंतर खेळ, नंतर खेळ, नंतर खेळा तुम्ही जा. तर हां, मी काय म्हणत होते, मला आवडतात असे म्हणजे मुमेंट्स आहेत ना, ते छान एन्जॉय करून घ्या, कारण की हे क्षण आत्ता आहेत, नंतर नाही आहे. आपण म्हणतो ना, आता जे झालं आता ते प्लेन क्रॅशचं झालं, म्हणजे हा जो दोन हजार पंचवीसचा वर्ष आहे ना, मी तुम्हाला सांगते थांबा, या पोरींची किचकिच चालू आहे. हां, तर आता रिलॅक्सपासून बोलते. तर आता हां, दोन हजार पंचवीसचा जो आता हा जो वर्ष आहे ना, इतका इतकं म्हणजे खराब गेला ना, म्हणजे यार काय काय चाललं काय आहे म्हणजे नाही काय दोन हजार पंचवीसमध्ये मला तेच समजत नाही. एक आता मागं बऱ्याचशा गोष्टी घडल्या, ट्रेनचा अपघात म्हणू नका, पहलगामचा अटॅक म्हणू नका, परत त्यानंतर युद्ध झालं आपलं सि सिंदूर ऑपरेशन झालं, परत त्यानंतर एका काय म्हणतात ते काय ते तर खरंच मर्डरचे ते काय काय चालले आहेत, बायको नवऱ्याला मारते, नवरा बायक बायकोला मारतो, मिक्सरमध्ये काय शिजून खातात. अरे यार, म्हणजे इतकं खालच्या थराला, बापरे, इतकं म्हणजे हे हे माणसं आहेत का काय राक्षस आहेत, म्हणजे तेच कळत नाही यार. इतकं म्हणजे दोन हजार पंचवीसने खरंच खूप काय काय दाखवून दिलं यार. खरंच हा दोन हजार पंचवीस आहे ना खूप भयंकर गेलेला आहे. देवाच्या कृपेने माऊली पुढचं वर्ष आहे ना, प्लीज देवा चांगलं जाऊ दे, सगळ्यांना सुखरूप राहू दे, सगळ्यांचं सगळ्या इच्छा पूर्ण कर प्लीज. ह्या अशा गोष्टी तर काही घडू नको देऊ. आता एरोप्लेन क्रॅश झाला आहे अहमदाबादला, त्याचं पण खरंच इतकं म्हणजे बापरे, अक्षरशः इतकं रडू येत होतं, इतकं म्हणजे मन हे ना इतकं हे झालं होतं ना, म्हणजे सेकंदसुद्धा लागला नाही, त्यांना विचार करायला सुद्धा वेळ भेटला नाही यार. डायरेक्ट प्लेन क्रॅश झाला आणि डायरेक्ट स्पॉट झाला आणि ते जागेच सगळे जिंदा म्हणजे जिंदा जळून गेले. आपल्याला सतत चटका जरी लागला, थोडासा जरी चटका लागला तर आपल्याला म्हणजे किती न त्रास होतो. साधा मला एक हाताला इथे चटका लागलेला आहे, तर बऱ्याच दिवस ते इतकं मला त्याचा पेन होत होता आणि त्रास होत होता. विचार करा यार, म्हणजे विचार करायसारखी गोष्ट आहे. म्हणजे ते सगळे जळून गेले यार खरंच खूप, म्हणजे त्यांच्या घरवाल्यांना त्यांची जी बॉडी आहे ना तीसुद्धा लवकर भेटत नव्हती यार. खरंच म्हणजे नाही का, म्हणजे आपल्यासाठी तो ब्लॅक डे झालेला आहे. इतकं इतकं भयंकर वाटलं मला ते न्यूज ऐकून. देवाच्या कृपेने प्लीज देवा म्हणा पुढचं वर्ष सगळ्यांना व्यवस्थित ठेव, काळजी घ्या सगळ्यांची आणि सुखरूप राहू द्या सगळ्यांना, प्लीज प्लीज देवा. आणि ज्यांचे जे वारलेले आहेत ना, जे प्लेन क्रॅशमध्ये वारलेले आहेत, सॉरी गाडीचा आवाज खूप जास्त येतोय त्यामुळे थोडंसं व्हिडिओ स्टॉप करावा लागला. तर प्लेन क्रॅशमध्ये ज्यांचे पण जीव गेलेले आहेत ना, त्यांच्या आत्म्यास देव शांती देव, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. खरंच खूप वाईट झालं आहे. त्यांच्या घरा घरातले जे कोणी असतील ना, त्यांच्या घरातले जे गेलेले असतील ना प्लेन क्रॅशमध्ये, तर त्यांना हिंमत देव देवा प्लीज, त्यांना शक्ती द्या हे सगळं सहन करण्याची, कारण की त्यांच्यासाठी इतका मोठा धक्का आहे ना खरंच खूप, म्हणजे हे खूप मोठी गोष्ट आहे यार. म्हणजे आजारी पडून वारणं आणि ॲक्सिडेंट होऊन मेणं आणि ते जागीच तो प्लेन क्रॅश होऊन डायरेक्ट एकदम सगळं, म्हणजे खरंच विचार करायसारखी गोष्ट आहे. प्लीज त्यांना सगळ्यांना हिंमत द्यावा देवा आणि पुढचं वर्ष चांगलं जावं हीच माझी खरंच इच्छा आहे. तर चला आता भाऊन ते येतील थोड्या वेळाने, आणि त्यानंतर मग आम्ही पालखीचं दर्शन करायला निघणार आहोत. तर पालखीचं छान असं दर्शन मी तुमच्यापर्यंत घडवेल. आज हे नाही आहेत, तर माझ्याकडनं जितकं शक्य होईल मी तितकं तुम्हाला दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल. तर I hope तुम्ही व्हिडिओज तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. तर आणि टेक केअर, सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. कुठं जात असतील तर सगळ्यांनी आपलं सगळं चौकशी करूनच जा, ट्रेन वगैरे. तर आजकाल खरं कसं सांगू का, को म्हणजे जीवनाचा भरोसाच नाही आहे खरं तर, रिअली खरंच नाही आहे. म्हणजे आज तुम्ही जगताय ना तोच खरा दिवस, त्यामुळे ना उद्याचं कोणी बघितलेलं नाही. त्यामुळे माझं माझं तर हेच खरं मत आहे की आज जो चालू आहे ना, मी जगते ना, ते आजच खरं आहे. त्याच्यामुळे मला ना हौस मौस मला माझं आणि जे गोष्टी आवडतात ना त्या करायला मला आवडतातच, मी करतेच, त्या बाबतीत काही नाही. पण जगून घ्या यार, खरंच जगून घ्या, कारण की ना उद्याचं कोणी बघितलेलं नाही आहे. सगळे ते म्हणतो ना नेगेटिव्ह थिंकिंग सोडा आणि सगळं मस्त आयुष्य ना हसून खेळून जगा मेन. आणि मला ना खरं माहिती आहे का, रिअली हसून खेळून जगायलाच आवडतं, बस दुसरं काही नको. मस्त हसून खेळून जगा, आयुष्य आनंदाने काढा, कारण की उद्याचा दिवसाचा उद्याचा काही भरोसा नाही आहे खरंच. तर टेक केअर, सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. तर आम्ही चाललो आहोत आता पालखी बघायला.
साडी झाली झाली
हां, माझी तर लय साधी,
या मला म्हणता येईल साडी झाली.
माझी तर किती सिंपल आहे, पण बरं आहे. पाऊस जर अचानक जर आला, आता आभाळ ओपन झालेला आहे मस्तपैकी आणि आम्ही चाललो आहोत पालखीच्या दर्शनाला. आमच्या पाची मुली पण यांना मिस करते, हे नाही आहेत. शिव आणि तान्याने पण मस्त पंजाबी सूट घातलेला आहे. भाऊ चाललेत पुढं, तर चला.
काकांनी पण पंजाबी ड्रेस घातला. नाही, पंजाबी नाही, त्यांनी कुर्ता.
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. काय बोलायचं?
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी, विठ्ठल विठ्ठल. तर चला मग कंटिन्यू करत राहा. हो हो, हे बघा या शिव तनू फॉरेनर चालल्यात. हा काय
काय लावला तू?
तिने तिने ना ते ब्लश लावलं.
गुलाबी आणि
हा बाकी काही नाही, ब्लश लावलं फक्त, पावडर लावली साधी, पण ते मेकअप किटचा ब्लश लावत होती ती.
सो इथे आम्ही ना आहे आमच्या म्हणजे घरापासून जे लाईन पडते तर त्या साईडने ना वारकरी जे आहेत ना येतात. तर आम्ही तिथनं थोडंसं जवळपास एक किलोमीटरच्या अंतरापर्यंत असं थोडंसं चालत आलो. तर छान वाटलं. तर अशी इच्छा आहे की एखाद्या वेळेस नाही का असं थोडंसं चालत जावं पुढे. तर भाऊन त्यांनी <laughs> स्किप केलं त्यामुळे, नाही तर आम्ही गेलो असतो डेक्कन कॉलेजपर्यंत. आणि इथे बघू शकताय विठे माऊलीचं रूप होतं, खूप सुंदर तयार झालेलं होतं ते एक मुलगा. तर इथे बघू शकताय प्रचंड गर्दी आहे आणि हा जो महाराष्ट्रातला आपला पालखी सोहळा आहे ना, हा म्हणजे इतका सुंदर आहे ना, शब्दात मी सांगू शकत नाही. इतकं छान प्रसन्न वाटतं, इतकं म्हणजे खूप सुंदर वाटतं. तर इथं शि साक्षीने जे आहे ना शिवण्याला वरती उचलून घेतलं होतं की पालखी दिसते की नाही दिसते ते बघण्यासाठी. तर त्यानंतर आम्ही पण इथं वाट बघत होतो, खूप आतुरता लागत होती की कधी पालखी येईल, कधी पालखीचं दर्शन होईल. लांबनं का असेना पण एकदा ते डोळ्याखालनं नाही का म्हणतो ना, दर्शन झालंच पाहिजे.
तर इथे बघू शकता छोट्या छोट्या चिमुकल्या ज्या आहेत ना एकदम छान अशा रखुमाई बनून आलेल्या होत्या. इतकं सुंदर वाटत होतं ना. तर बऱ्याच ठिकाणी काही काही मी छोटे छोटे मुलं बघितलेत, पण ह्या मुलीचा जो आहे ना ते जाऊन कॅप्चर करता आला मला व्हिडिओ. आणि इथे बघू शकता दरवेळेस प्रमाणे म्हणजे दरवेळेस आम्ही जेव्हा येतो ना तर रांग वगैरे नसते. जेव्हा कोणी काही वाटप वगैरे करत असताना तर डिसिप्लिननी रांग वगैरे नसायची, सगळे धावपळ करायचे. पण ह्यावेळेस होते ना त्यांनी डिसिप्लिननी रांग वगैरे तयार केलेली होती. इथे चाललं होतं असं गोण्यांचं वाटप वगैरे, म्हणजे त्यांना जे आहे ना पॉलिथिन वगैरे तर त्याचं वाटप चाललं होतं. कोणी बिस्किट देत होतं, कोणी केळी देत होतं. तर अशा प्रकारे त्यासाठी ही लाईन करण्यात आली होती. त्यामुळे काय झालं, म्हणजे वारकरी लोकांना ना चालायला वगैरे प्रॉब्लेम येत नाही. तर ही छान अशी ह्यावेळेस सोय केली होती. पण त्यामुळे काय झालं, आम्ही मध्ये जाऊ शकलो नाही, व्हिडिओ वगैरे जास्त काढता नाही आल्यात. पण इथे बघू शकताय डोक्यावर तुळस घेऊन चाललेल्या आहेत सगळ्या ज्या रखुमाई म्हणू आपण त्यांना, माऊली जी वारकरी आहेत. खरंच खूप सुंदर असा हा क्षण. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि छान असं पालखीचं दर्शन होणार आहे. आपण लवकरात लवकर पालखी आपल्या जवळ येत आहे, तर थोडीशी वाट बघावं लागेल, पण पालखीचं दर्शन छानच होईल. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तर इथं दर्शन छान झालेलं आहे पालखीचं. इथं कसं होतं, जास्त आतमध्ये आपण जाऊ शकत नाही, कारण की आमच्यावर कसं मुली वगैरे आहेत छोट्या छोट्या, आणि तिथं कसं साखळी तयार करतात पालखीच्या अवतीभोवती सगळी माणसं मिळून. तर त्यामुळे कसं होतं, आतमध्ये शक्यतो जात नाही. चेंगराचेंगरीमध्ये कसं कोणी पण पडतं, त्यामुळे खरं आहे ना, आपल्या डोळ्यासमोर आपल्याला पालखी दिसली ना तर शक्यतो लांबनच दर्शन घ्या व्यवस्थित, जीवाचे हाल करू नका. पण खरंच खूप छान दर्शन झालं ना. मी थोडंसं जवळच गेले होते जरा बऱ्यापैकी, तर खरंच खूप मस्त दर्शन झालं आहे. अशा प्रकारे पालखीचं दर्शन झालं.
ज्ञानेश्वर महाराजांची पालखी बघितली, बघू शकताय.
त्या थांबलेली बघ तिथं.
तर पालखी गेली आणि लगेच इतका पाऊस सुरू झालाय, बघू शकताय.
कसली गर्दी आहे.
सो फायनली आम्ही घरी आलेलो आहोत आणि छानपैकी असं दर्शन झालेलं आहे. जास्त आतमध्ये जायची रिस्क घेत नाही आम्ही, कारण की कसं होतं, मुली सोबत आहे. फक्त यांना मिस केलं आणि मेन म्हणजे माझ्या मम्मी पप्पांना मिस केलं, कारण की आता बरेच दोन तीन वेळेस झाले ते पालखीच्या वेळेस मा इकडे होते माझ्याजवळ, तर छान वाटत होतं. ह्यावेळेस पण मी दोन वेळेस त्यांना रिक्वेस्ट केली, पण मम्मी म्हणे नको सारखं सारखं दरवेळेस. आणि यावेळेस प पप्पा पण आत्ताच इतक्यात ह्याच मंथमध्ये आले होते त्यांच्या कामानिमित्ताने, ते त्या त्यामुळे ते नको म्हणत होते. मी तरी मी रिक्वेस्ट केली, पण ते नाहीच म्हटलेत. पण मी त्यांना पण मिस केलं आणि <laughs> यांनासुद्धा मिस केलं. आणि व्हिडिओ एवढे छान नाही निघाल्यात, पण हे असते ना तर मग अजून भरपूर निघाल्या होत्यात. आणि पुढे जायचं होतं तर ते पण कॅन्सल झालं, कारण की संतोष भाऊंनी मध्ये साथ सोडली, कारण की ते काय झालं, त्यांची फ्रेंड भेटले ना, तर त्यांच्या फ्रेंडसोबत ते गेले पुढे.
गाड्या येतात, सॉरी गाड्यांचा खूप असा आवाज येतोय कारण की सगळे आता पालखीचं दर्शन घेऊन झाल्यानंतर सगळे ये जाय करतायत, रिटर्न घरी चाललेत. तर हां, मी काय म्हणत होते, तर भाऊंनी मध्येच साथ सोडून दिली, भाऊ गेले पुढं त्यांच्या फ्रेंड्ससोबत. तर हे असते तर आम्ही भरपूर व्हिडिओज वगैरे काढल्या असत्या, तर मुलींनी तरी बऱ्यापैकी काढल्या. तर मी आणि ह्यावेळेस काय झालं, त्यांनी लाईन केली, म्हणजे ज्यांना काही वाटप करायचं असेल ना तर त्यांच्यासाठी काय केलं, लाईन तयार केलेली होती. तर त्यामुळे काय झालं, आम्हाला म असं समोर जाऊन असे व्हिडिओ काढता येत नव्हत्या, तिथे लाईन होती, पोलीस होते, तर त्यामुळे नाही एवढं शक्य झालं. पण बेटर प्रयत्न केला मी. पण मेन म्हणजे पालखीचं दर्शन तुम्हाला छान झालं की नाही झालं मला नक्की कमेंट्स करून सांगा, आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट्स करून सांगा. चला तर मग परत भेटूया पुन्हा नवीन छानशा अशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी माऊली म्हणा, रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्लॉगमध्ये. बाय बाय.